शहरातील बुरुड गल्ली हार्डवेअर साहित्य विक्री करणाऱ्या दुकानावर पोलिसांनी छापा टाकून बारा हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचे एकशे पंधरा किलो कॅल्शियम कार्बाइड हा ज्वलनशील आणि स्फोटक पदार्थ जप्त केला आहे. मे एन सुरेशलाल अँड कंपनी येथे ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी दुकानाचा मालक रोहित नवनीत चुत्तर याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मे एन सुरेशलाल अँड कंपनीत विनापरवाना बेकायदेशीररित्या कॅल्शियम कार्बाइड नावाचा ज्वलनशील आणि स्फोटक पदार्थ कब्जात बाळगून त्याची विक्री करत आहे, अशी माहिती शहर पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांना मिळाली होती. त्यांनी पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना कारवाईचे आदेश दिले. निरीक्षक दराडे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश जानकर, पोलीस अंमलदार तन्वीर शेख, भानुदास सोनवणे, शहीद शेख, संदीप पितळे, अविनाश वाकचौरे, संगीता बडे, दीपक रोखले, तानाजी पवार, सूरज कदम, सोमनाथ केकान, शिवाजी मोरे, प्रमोद लहारे, महेश पवार, अभय कदम, अमोल गाडे, सुजय हिवाळे, संतोष ओहळ यांना कारवाईच्या सूचना दिल्या. पथकाने पंचासमक्ष सदर दुकानात छापा टाकला असता बारा हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचे एकशे पंधरा किलो कॅल्शियम कार्बाइड मिळून आल्याने ते जप्त करण्यात आले आहे. दुकानाचा मालक चुत्तर याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.